भास्कर कदम यांच्या प्रवेशासाठी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या हस्ते हा प्रवेश झाला ते आपल्या सर्वांचे आवडते नेते महेशदादा शिंदे, उपस्थित असलेलं आदरणीय व्यासपीठ, नावं घेण्यासारखी जितकी वर तेवढीच खाली समोरच. बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रो, योगायोग असतो भास्कर, युवराज कदमाच्या प्रवेशाला 7 कोटी रुपयाचे नारळ शुभारंभ झाला आणि भास्करच्या प्रवेशाला त्याचं उद्घाटन झालं. युवराज कदमचा एक वर्षापूर्वी प्रवेश झाला त्यावेळी आणि जी कामं साहेबांनी त्यावेळी सांगितली होती ती सगळी मी आणि सुनील भोसलेने आज संपूर्ण खेडमध्ये फिरून बघितलं. तुम्ही यायच्या आधी इतके सुंदर रस्ते, साईडला पट्टी पेवर टाकलेले आहेत, फुटपाथ केलेला आहे आणि एखाद्या या गावात खेडमध्ये आल्यानंतर 2 वर्षानंतर एक वर्षापूर्वी येऊन गेलेला माणूस जर आता आला तर त्याला निश्चितपणे खेडमध्ये बदल झालेला निश्चितपणे जाणवल. इतकं चांगलं काम आपण केलंय, हे काम अत्यंत उत्तम दर्जाचं आहे. असंच प्रत्येक गावात काम आहे आणि इतकं चांगलं काम करत असताना लोकांच्या मानसिकता या आमदाराबरोबर यायची बहुतांश लोकांची आहे आणि त्यांच्या विकासाला भास्कर राणांनी सांगितलं की मी त्यांच्या विकास कामाला ही झालं प्रेरित होऊन मी प्रवेश केला. अशा पद्धतीने इथं प्रवेश केला जातो. लोक चुकीचा अर्थ, चुकीचं नियोजन आणि बाहेर त्याचा चुकीचा प्रचार करतात की कुठल्या तरी दबाव टाकला, कुणाकडनं तरी दबाव टाकला, त्याला अडचणीत आणलं, त्याचा प्रवेश घेतला. हे सगळं साफ खोटं आहे. जे आहे ते सत्य म्हणजे विकास कामाला प्रेरित होऊन लोकांनी खुशीनं स्व इच्छेनं आमदार महेशदादा बरोबर, शिंदे बरोबर राहायचा निर्णय घेतलेला आहे. आणि चुकीच्या प्रचाराचं जे हळूहळू वेगवेगळ्या पद्धतीनं चालणारे साहेब, मी काल 1-2 पोस्ट वाचल्या. प्रचाराच्या दिशा जसजसं इलेक्शन जवळ येईल तस तसं लोक वेगवेगळा प्रचार करतील. आपण तालुक्यातल्या सर्व लोकांनी ठामपणे आमदार महेशदादा शिंदेच्या पाठीमागे का उभा राहायला पाहिजे?
याचं मी थोडक्यात एक दोन तीनच उदाहरण देतो, कारण पावसाचं वातावरण आहे, साहेबासाठी आपण ऐकायला थांबलेला आहे, उशीर झालेला आहे. साहेबांनी केलेलं काम पाण्याच्या संदर्भातलं असेल, जे आपल्या भाडळे पंचकृषी कोरेगाव उत्तर पूर्व भागाला पाणी द्यायला 1.75 TMC पाण्याचं कामाचं त्यांनी अभ्यास करून ते पाणी आणलं आणि त्याचं काम सुरू केलं. त्याच पद्धतीनं आरबवाडीतल्या धरणाला पाणी टाकायचं पाईपद्वारे काम सुरू झालेलं आहे, संपत आलं असेल आता मला वाटतं. आणि मी त्यांच्या प्रत्येक जे ते जे जे घोषणा त्यांनी केल्या, जे जे त्यांनी सांगितलंय त्या सगळ्याचा मी साक्षीदार आहे. ती कामं आज सगळीच्या सगळी पूर्णत्वाला गेलेली आहेत आणि काही कामं सुरू आहेत. म्हणजे एका हॉलवर 2 टर्म काढणारा हा आमदार नाहीये. या आमदाराला मनापासून आपलं कुटुंब ही कोरेगाव तालुका आहे, ही फरक आहे. भूमिपुत्राला जी ओढ असती आपल्या मातीची, आपल्या लोकांची, ती आमदार महेशदादा शिंदेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. आणि भास्कर नानांनी सांगितलं त्या पद्धतीने एका हॉलवर 2 निवडणुका काढायच्या, ती कला दुसरीकडे होती, ती कोरेगाव तालुक्याच्या बाहेरच्या लोकांच्याच होती. तरी आपलं 10 वर्ष त्यांनी आपलं आनंदात घालवले. भास्कर नाना, अहो तुमचं खरंच आश्चर्य वाटतंय तालुक्याला, उद्या पेपरला आल्यावर जिल्ह्याला बी वाटत. पण नाण्याच्या एका नाण्याच्या 2 बाजू, तुम्ही छापा काटा, काटा आला, छापा का पलीकड ठेवलाय, म्हणजे आमचा पुढचा ताप वाचल ना. स्पष्ट बोलतो, छापा काटायचा लक्षात येत नाही. भास्कर नाना आला आणि जोडीदार तिकडे ठेवलाय, ती जोडीदार जर आणला असता बरोबरच तर आपल्याला पुढच्या निवडणुकीला इतका ताप होईल का? आता रोज एक एक गोळा करायची काय गरज होती का? एकच आणला म्हणजे आमचा विषय संपला असता ना रे राजा. तर आता भास्कर नानाकडे मी ती कामगिरी आज देतो. अजून आचारसंहिता लागायला वेळ आहे, पण मलाही वाटतं भास्कर नानाच्या मताला तीही संमत होतील, कारण येणाऱ्या 8-10 दिवसात फार वेगानं लोक इकडे यायच्या मार्गावर. भास्करचा प्रवेश म्हणजे साधा प्रवेश आहे का ह्यो? माग याच्या अनेक जण विचार करतील की इतक्या जवळचा माणूस का सोडून जातोय. 100% लोक विचार करतील की नक्की काहीतरी चुकतंय आणि आपलंही चुकतंय, आपण का मागं जायचं? हा विचार 100% लोक केल्याशिवाय राहणार नाही.
कोरेगाव तालुक्यातले मी खेडवाल गाववाल्यांचे विशेष आभार मानतो. भास्कर नानाच्या येण्यानं खेडमधले आमच्या पार्टीचे सर्वच्या सर्व लोकांना आनंद झाला. मला त्यांचे फोन आले की कार्यक्रमाला आलं पाहिजे. मी द्विधा मनस्थितीत यायला आपण बी ते कसं काय एकाने तरी बाजूला राहायला पाहिजे. सगळे भास्कर आलं, भास्कर आल्यानंतर आमच्यातली काही नाराज होणारच का? तर काही नाही. मला मदनचा फोन आला, शरदचा फोन आला, बुमचूचा फोन आला, राहायला जावला युवराज कदम कुठं, युवराज नाही मला काल निमंत्रण दिलं की कार्यक्रमाला यायला लागेल साहेब. मी हे आवर्जून सांगायचं कारण एवढंच आहे की याचा आदर्श प्रत्येक गावातल्या नागरिकांनी आपल्या कार्यकर्त्यांनी घेतला पाहिजे. आपले कार्यकर्ते, एखादा कार्यकर्ता नवीन काय घेतला की दुसऱ्याने घरच सोडायचं नाही, तिथं आमदारांना जाऊन त्याचे नाक दुरे काढल्यानंतर मग कसा तरी तो बाहेर येणार. असल्या भानगडी आता निवडणुकीच्या काळात करू नका. ही निवडणूक आमदार महेशदादा शिंदेची आपल्याला करायची. या निवडणुकीत त्यांनी केलेल्या कामाला, जी कामं त्यांनी केल्यात त्या कामाला आपण साथ दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे? दिली पाहिजे का नाही? मग ती साथ देण्यासाठी आपापले मतभेद मागं ठेवा. गाव पातळीवरचं बारीक सारीक राजकारण तुमच्या गाव पातळीवर ठेवा. तुम्हाला गाव पातळीवर राजकारण करायला सोसायटी आहे, ग्रामपंचायत आहे, ते राजकारण आमदार महेशदादा शिंदेच्या उमेदवारी म्हणजे तालुका पातळीवर आणू नका. आणि या गावातले दोन चार पावलं आपले जुने कार्यकर्ते तानाजीराव असतील, इथं बाबा आहे, बरेच जण लोक, ज्या ज्या गावातली लोक आपल्या बरोबर येत असतील, दर्जेदार कार्यकर्ते असतील तर त्यांना निश्चितपणे तुम्ही घेतलं पाहिजे. त्यांना बरोबर नुसतं घेतलं नाही पाहिजे, दोन पावलं मागं सरलं पाहिजे. आणि आमदार महेश दादाची निवडणूक आता आपल्याला करायची एवढं डोक्यात ठेवलं पाहिजे. गाव पातळीवरचे विषय आपले आपण संपवूया आणि आमदार महेश दादा शिंदेच्या पाठीमागं प्रचंड मताधिक्यानं आपला माणूस कसा निवडून येईल आणि त्याचं श्रेय आपल्या तालुक्यातल्या तुमच्या प्रत्येक माणसाला कसं मिळेल या दृष्टीनं आता प्रयत्न केला पाहिजे. आज मी भास्कर नानाच्या प्रवेशानिमित्त साहेब आज विधानसभा कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराचा नारळच फुटला असं समजून आजपासून कामाला सगळे लागूया. एक नारळ आता वाढवतो हे कार्यक्रम माझा ही झाल्यानंतर, आणि हा नारळ आता प्रचाराचा फुटलाय. ज्या मागच्या वेळी आम्ही भाडळ्यात केलता, विजयराव सुरुवात भाडळ्यात केली, त्या भाडळ्यात नारळ वाढवला आणि प्रचाराला सुरुवात केली. आता या 2024चा नारळ खेडमधनं फुटल म्हणजे वाढवूया आणि प्रचाराला आजपासून सुरुवात झाली. आजपासून विधानसभा लागली, ही ग्रहीत धरून सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. आजपासून प्रत्येक माणसानं एक एक माणसाकडे गेलं पाहिजे. महेश दादा आणि राव, तुम्हाला जायला काय अडचणच नाही कुणाला. हे माझ्या हिशोबानं आपल्यात काय काम नाही केलं का आपण? प्रत्येक गावात विकासाचं काम झालंय. पाण्याचा प्रश्न असेल, कोविड काळात केलेलं काम असेल, अहो त्या आमदाराबद्दल आपण लोकांना समजून सांगायला एका घरात बसलो तर 2-2 तास पुरायचे नाहीत, इतकं त्यांच्या कामावर तुम्ही बोलू शकता. आणि आजपासून माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आजपासून दिवाळी झाल्यानंतर 15 नोव्हेंबरच्या आसपास निवडणूक होईल. जोपर्यंत शेवटचं मत पडत नाही तोपर्यंत सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे, प्रयत्नाला सुरुवात केली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं एक नारळ सोलून ठेव रे भाऊ, नारळ फोडूनच टाकायचा आज. त्या दृष्टीनं आपण सर्वजण कामाला लागलं पाहिजे. आमदार महेशदादा शिंदेचे हात बळकट केले पाहिजे आणि त्यांना भविष्यकाळात चांगल्या मताधिक्याने निवडून द्यायची जबाबदारी तुमची, आमची. त्यांची 5 वर्षात त्यांना जी काय करायचंय ती त्यांनी तुमच्यासाठी केलंय. आता तुमची जबाबदारी की त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. नैतिकता नीतिमत्ता शिल्लक नसेल त्या लोकांनी सोडून आणि राजकारणात आपल्या माणसाला आपण मदत केली पाहिजे. त्या दृष्टीनं सगळ्यांनी आजपासून कामाला लागा. आणि येणाऱ्या निवडणूक आज बोलण्यासारखं भरपूर आहे. व्यासपीठ चांगलं आहे पण पावसाचं आहे, साहेबांनाही ऐकायचं आहे. राजकीय परत आपण बोलत राहू. भास्कर नाना, तुमचा प्रवेश आज झाला याचा आनंद आहे. तुमच्या प्रवेशानं तालुक्यात निश्चितपणे एक चांगला संदेश जाईल की गाव एक संघपणे एका माणूस कोण येतोय याचा विचार न करता मी विचारलं एक दोघांना मुद्दा म्हणून, नावं सांगत नाही, तर भास्कर नाना आलाय, तुमचं काय मत आहे? मला इतका आनंद झाला, ते म्हणजे साहेबासाठी काय पण. ही भूमिका प्रत्येकाने कार्यकर्त्यांनी आता घेतली पाहिजे, आमदारासाठी केले पाहिजे, घेतली पाहिजे. राजकारणात संशयाचं वातावरण ठेवू नका. आपल्या आजूबाजूला नरेटिव्ह वातावरण तयार करायचा प्रयत्न होतील, जाती भीतीमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न होईल. हा काय काही आता लोकसभेला जे आपण सगळ्यांनी बघितले, काय समाजचे समाज अख्खे एका बाजूला गेले आणि त्याचा परिणाम महायुतीला भोगायला लागला. या निवडणुकीत आपण त्या पलीकडच्या तालुक्यात काय चाललंय, इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललंय बघायचं नाही. आपल्या इथं महेशदादा शिंदे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चाललाय. त्यांनी 5 वर्षात कधी कुठल्या जाती भेतीचं राजकारण केलं नाही. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट घेतल्या, कोण कुठल्या जातीचा माणूस आहे ह्याचा विचार केला नाही. तर आपण सुद्धा ते आता विचार पुढं भविष्यकाळात ते उभा राहिल्यावर करू नका, एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.